प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पुरू आणि माधवी मुक्ताला समजवतात आणि मग त्यानंतर मिहिकासुद्धा त्या ठिकाणी येते. तर पुरू हसतच मिहिका आणि मुक्ताला म्हणतो की चला आता आम्ही जातो, तुम्ही दोघीजणी गॉसिप करत बसा. आणि मग त्यानंतर तो आणि माधवी घरी जाण्यासाठी निघतात. तर मिहिका मुक्ताला म्हणत असते की ताई, आता मला खरंच असं वाटत आहे की तू हे लग्न करायला नको होतं. मात्र ते ऐकून मुक्ताला धक्का बसतो. तिला भीती वाटते की घरात जे काही सुरू आहे ते मिहिकाला कळलं तर नसेल ना. आणि ती घाबरूनच मिहिकाला विचारते की असं का बोलतेस तू? आणि त्यावर मिहिका हसतच म्हणते, कारण आम्ही सगळेजण घरी तुला खूप मिस करत आहोत. आणि ते ऐकून मुक्ताच्या जीवात जीव येतो. त्यानंतर मिहिका मुक्ताला विचारते, मग काय म्हणत आहेत जिजू, लग्न झाल्यानंतर त्यांच्यात काही सुधारणा झाली की नाही? मात्र मुक्ता म्हणते की मला याविषयी काही बोलायचं नाहीये. मात्र मिहिका काही ऐकत नाही. ती मुद्दाम मुक्ताला सागरविषयी विचारत राहते आणि त्यामुळे मुक्ता चिडून म्हणते की मिहू, मी इथे मोकळी हवा घेण्यासाठी आले आहे. मला आता असे कोणतेही विषय नकोय ज्यामुळे मला गुदमरायला होईल. आणि आता मला असं वाटते की खूप उशीर झालाय, आपण आपल्या घरी जायला हवं. आणि मग ती तेथून निघून जाते. मात्र मुक्ताचं असं वागणं बघून मिहिकाला काळजी वाटते. त्यानंतर रात्री सागर उशिरा घरी येतो. घरी आल्यानंतर तो लगेच डायनिंग टेबलजवळ जातो, मात्र तिथे त्याचं ताट वाढून ठेवलेलं नसतं. त्यानंतर तो किचनमध्ये जातो, मात्र त्याला तिथे एकही पदार्थ दिसत नाही. फ्रीजमध्ये सुद्धा काही नसते आणि त्यामुळे सागर खूप वैतागतो. तो मनाशी म्हणत असतो की घरचे असे का वागत आहेत, माझ्यासाठी काहीच का ठेवलं नाही? मला माहिती आहे त्यांनी हे सगळं मुद्दाम केलं आहे. आणि मग तो रागातच त्याच्या रूममध्ये जातो. मात्र त्या ठिकाणी मुक्ता आणि सई बेडवर झोपलेल्या असतात आणि त्यांना बघून सागर अजून चिडतो. त्याचवेळी त्याला खुर्चीवर ठेवलेली एक नोट सापडते. त्यावर मुक्ताने लिहिलेले असते की आज तुम्ही सोफ्यावर झोपण्याचा आनंद घ्या. डास, खिडकीतून येणारे ट्रॅफिकचे आवाज, स्ट्रीट लाईटचा उजेड, वॉचमनचे आवाज अशा काही किरकोळ अडचणी येतील त्या ॲडजस्ट करा, धन्यवाद. आणि ती नोट ऐकून सागर खूप चिडतो आणि मग त्यानंतर तो रागातच मुक्ताची सोफ्यावर असलेली बॅग खाली फेकून द्यायला जातो. पण सई शांतपणे झोपली आहे हे बघून तो ती बॅगसुद्धा सावकाशपणे खाली ठेवतो. तो चिडूनच स्वतःशी म्हणत असतो की असं म्हणतात मुली सासरी गेल्यावर त्यांना ॲडजस्ट करायला लागतं, पण या बाईमुळे मला माझ्याच घरामध्ये ॲडजस्ट करावं लागत आहे. माझंच घर माझं सासर बनलं आहे. आणि मग त्यानंतर तो चिडूनच सोफ्यावर झोपी जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करत असतात. लकी मुक्ताला विचारत असतो की वहिनी, तुझी रास कोणती आहे ते मला सांग, म्हणजे मी तुला तुझं भविष्य सांगतो. आणि ते ऐकून मुक्ताला हसू येतं. तर लकी तिला काय झालं ते विचारतो. त्यावर मुक्ता म्हणते की माझी आईसुद्धा अगदी असंच करते.
आणि मग त्यावेळी इंद्रा लकीला म्हणते की तिच्या भविष्याचं जाऊ दे, पण तुझ्या भविष्याचं काय त्याचा विचार कर. त्यामुळे सगळेजण हसू लागतात. तर लकी लगेच पेपर वाचायला घेतो. त्यानंतर सागर तिथे येतो, मात्र त्याला बघून सगळेजण गप्प बसतात. तर सागर लकीला म्हणत असतो की पेपर तू बाहेर कशाला आणला आहे, मला हवाय पेपर. मात्र बापू लकीला इशारा करून पेपर देऊ नको असं सांगतात. त्यामुळे लकी काही पेपर देत नाही, तो सागरकडे बघतही नाही. त्यामुळे सागर अजून चिडतो. तो म्हणतो की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का, मला सकाळी पेपर माझ्या बेडरूममध्ये लागतो माहिती आहे ना, मग तू बाहेर कशाला घेऊन आला. आणि त्यानंतर तो लकीच्या हातून पेपर ओढून घेतो, मात्र त्याच्या हातात निम्माच पेपर येतो, त्यामुळे तो अजून चिडतो. त्यानंतर तो स्वातीकडे त्याचं शर्ट देत म्हणतो की मला ऑफिसला जायचं आहे, याला इस्त्री कर. मात्र स्वाती ते शर्ट बाजूला ठेवून देते आणि मग त्यामुळे सागर अजून चिडतो. त्यानंतर तो इंद्राला विचारतो की मला निदान चहा तरी मिळणार आहे का. आणि शेवटी इंद्राला सागरची दया येते आणि ती चहा बनवण्यासाठी जाते, पण बापू तिचा हात पकडतात आणि तिला थांबवतात. ते म्हणतात की सांग याला या घरात आजपासून चहा नाश्ता मिळणार नाही ते. आणि ते ऐकून इंद्राला खूप वाईट वाटतं. तर सागर रागातच सगळ्यांकडे बघत असतो आणि मग त्यानंतर सगळेजण आपापल्या कामासाठी निघून जातात. तर स्वाती सागरला इशारा करून बाजूला बोलावून घेते आणि मग ती सागरला सांगते की कोणाच्या तरी सांगण्यावरून बापूंनी असा निर्णय घेतला आहे की आजपासून तुला या घरामध्ये चहा, नाश्ता, जेवण, इस्त्रीचे कपडे, पेपर काही मिळणार नाही. आणि मग ती मुक्ताकडे बघते. त्यामुळे सागरच्या लक्षात येतं की हे सगळं काही मुक्तामुळेच झालं आहे. आणि मग तो मोठ्या आवाजात म्हणतो की कोणाला काय करायचं आहे ते करू दे, अशा चाइल्डिश प्लॅनमुळे माझं काही नुकसान होत नाही. आणि मग तो रागातच तेथून निघून जातो. त्यानंतर मुक्ता सईला नाश्ता भरवत असताना तो सईच्या बॅगमधून तिची नोटबुक घेऊन येतो आणि मुक्ताला म्हणतो की तुम्ही माझ्याशी बोलत नाही आहे ते एका प्रकारे चांगलंच आहे, निदान मला आता तुमचं लेक्चर तरी ऐकावं लागणार नाही. पण तुम्ही सईची जबाबदारी घेतली आहे ना, तिची आई होण्याची खूप हौस आहे ना तुम्हाला, मग आता आईची कर्तव्यसुद्धा पूर्ण करा. आणि मग तो सईच्या वह्या मुक्ताला दाखवतो आणि तेथून निघून जातो. त्यानंतर मुक्ता त्या वह्या बघते आणि त्या बघून मुक्ताला धक्काच बसतो. ती आश्चर्याने सईकडे बघते तर सई खूप घाबरलेली असते. मात्र मुक्ता तिच्यावर ओरडत नाही, तिला काही बोलत नाही, उलट तिला धीर देते आणि शांत करते. त्यानंतर सागर ऑफिसमध्ये जातो. मिहीरने जे महत्त्वाचे प्रेझेंटेशन बनवलेले असते तेच प्रेझेंटेशन तो चेक करत असतो. मात्र ऑफिसमधील लोक सागरकडे बघून हसत असतात, कारण त्याच्या कपड्यांना इस्त्री नसते. आणि जेव्हा हे सागरच्या लक्षात येतं तेव्हा तो त्या लोकांवर खूप चिडतो आणि त्यांना केबिनमधून बाहेर जायला सांगतो. त्यानंतर तो मिहीरला सांगतो की उद्यापासून हे लोक मला माझ्या ऑफिसमध्ये नको आहेत. त्यावर मिहीर त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण सागर मोठ्याने त्याच्यावरच ओरडतो, त्यामुळे मिहीर गप्प बसतो.
तर सागर मनाशी म्हणत असतो की हे सगळं काही त्या लेक्चर गोखलेमुळे झालं आहे, आता मी तिला सोडणार नाही. त्यानंतर संध्याकाळी बापू आणि मुक्ता डायनिंग टेबलवर बसलेले असतात. तर इंद्रा बापूंसाठी मासे करून घेऊन येते. ती बापूंना म्हणत असते की तुम्हाला माझ्या हातचे मासे आवडतात ना, म्हणून मी आज केले आहेत आणि खिमा पावसुद्धा बनवला आहे फक्त तुमच्यासाठी. मात्र बापू म्हणतात की मी तुला सांगितलं होतं का? त्यावर इंद्रा म्हणते नाही, पण तुम्हाला आवडतात म्हणून मी बनवलं. तर बापू म्हणतात की तू हे काय करण्याचा प्रयत्न करते ना माहिती आहे मला, मला असं चांगलं चुंगलं खायला घालायचं आहे तुला आणि मग त्यानंतर लाडीगोडी लावायची आहे ना की सागरलासुद्धा आता माफ करा, त्यालासुद्धा घरातलं खाऊ द्या म्हणून. आणि त्यावर इंद्रा म्हणते हो, मग यात काय चुकलं माझं, बिचारा माझा पोरगा, त्याला चहा नाश्तासुद्धा कोणी देत नाही आहे, मला त्याची किती दया येते माहिती आहे का तुम्हाला? सकाळी तो किती वेळ त्याचा रुमाल आणि घड्याळ शोधत होता, मला त्याला द्यायचं होतं पण तुमच्या भीतीमुळे मी देऊ शकले नाही. त्याच्या कपड्यांना इस्त्रीसुद्धा कोणी केली नाही, तो तसाच कालची कपडे घालून ऑफिसला गेला आहे. आणि त्यावर बापू म्हणतात की हे बघ इंद्रा, त्याला त्याच्या चुकीची शिक्षा मिळायलाच हवी. मात्र इंद्रा म्हणत असते की तुम्ही सागरला म्हणता ना की तो बापाचं कर्तव्य पूर्ण करत नाही, सईकडे लक्ष देत नाही, पण मग तुम्हीसुद्धा त्याचे वडीलच आहात ना. त्यावर बापू रागातच म्हणतात की तू त्याची आणि माझी बरोबरी करत आहे का? त्यावर इंद्रा म्हणते नाही, पण तुम्ही आता सागरला माफ करा, बिचारा माझा पोरगा, त्याने दिवसभर काही खाल्लंही नसेल, आता बघा तो घरी येईल भुकेने तडफडत असेल, तुम्हालासुद्धा दया येईल त्याची. आणि त्याचवेळी सागर घरी येतो. मात्र तो मिहीरसोबत हसतच म्हणत असतो की मिहीर काय भारी जेवण होतं आजचं, बिर्याणी, गाजर हलवा, माझ्या जिभेवर तर अजूनही त्याची चव रेंगाळत आहे. आणि मग तो मुद्दाम म्हणतो की काही लोकांना असं वाटतं की कावळ्याच्या शापाने गाय मरते, पण असं काही होत नाही आणि मी तर अजिबातच मरणार नाही. आणि मग तो हसतच तेथून निघून जातो. तर सागरचं हे वागणं बघून बापू अजून चिडतात. मात्र इंद्रा म्हणते की हे सगळं काही या मुक्तामुळे झालं आहे आणि ती तिच्याच अंगावर धावून जाते, पण बापू तिला थांबवतात आणि ते इंद्रावर ओरडून तिलाच गप्प करतात. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी मुक्ता त्यांच्या घरात काम करणाऱ्या नीताला विचारत असते की तू साहेबांना चहा नाश्ता दिला का? त्यावर नीता म्हणते नाही. तर मुक्ता तिला विचारते आणि त्यांचे इस्त्रीचे कपडे, तर नीता सांगते मी साहेबांचं कोणतंच काम केलं नाही. आणि मग त्यामुळे मुक्ताला प्रश्न पडतो की आज सागरने कोणाला काही काम सांगितलं कसं नाही. आणि मग ती त्याच्या रूममध्ये जाते. तर सागर तिथे छान इस्त्रीचे कपडे घालून तयार झालेला असतो आणि मुक्ताला बघून तो मुद्दाम म्हणतो की आजचा दिवस एकदम छान जाणार आहे, मस्त कडक इस्त्रीचे कपडे, पोटभर नाश्ता. आणि सागरचं हे बोलणं ऐकून मुक्ताला आश्चर्य वाटतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत.
इंद्रा लपून सागरला टिफिन पाठवते, मात्र त्यानंतर मिहीर तिला सांगतो की सागरला आधीच कोणीतरी टिफिन पाठवला आहे आणि त्या टिफिनमध्ये कोबीची भाजी आहे. त्यामुळे इंद्राला असं वाटतं की मुक्तानेच टिफिन पाठवला असणार. मात्र मुक्ता म्हणते की मी त्यांना कोणताही टिफिन पाठवला नाही. आणि त्यानंतर जेव्हा ती पुरू माधवीकडे जाते तेव्हा तिला त्या ठिकाणी सागर दिसतो. तो तिथे जेवण नाश्ता करत असतो आणि पुरूकडून त्याचे कपडेसुद्धा इस्त्री करून घेत असतो आणि हे बघून मुक्ता खूप चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.